नमस्कार. येत्या या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीचा अगदी जवळचा टप्पा येऊन ठेपलेला आहे. दोडामार्ग तालुक्यातील विकासाच्या मुद्द्यावर अनेक चर्चा झाल्या, अनेक अनेक आरोप प्रत्यारोप झाले. माझं तर असं म्हणणं आहे, सन्मान्य दीपकभाईंच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये कोट्यावधी रुपयाचा निधी आलेला आहे. त्याचबरोबर आज जे म्हणतायत की युवकांसाठी रोजगार नाही, रोजगार नाही म्हणतायत, तर प्राधान्यक्रमाने आडाळी MIDC Narayan Rane साहेबांनी जाहीर केल्यानंतर प्राधान्याने या आडाळी MIDCमध्ये असलेल्या पायाभूत सुविधा आज प्रगतीपथावर आहेत, पूर्णत्वास जात आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी असलेले त्या गरजेचे असलेले रस्ते म्हणा, त्या ठिकाणी लाईट, पाणी ही व्यवस्था पूर्ण झालेली आहे. आणि ही पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी आडाळी MIDCमध्ये 47 उद्योजकांनी त्या ठिकाणी नाव नोंदणी केलेली आहे. हे नुसते कोणीतरी एक कंपनी अशी अशी नाही आहे, तर ते प्राधान्यक्रमाने जे महाराष्ट्र राज्यामध्ये जे उद्योजक आहेत त्या उद्योजकांनी नोंदणी केलेली आहे. हे विरोधक जे सांगतायत की येत्या 6 महिन्यामध्ये आम्ही उद्योग उभारू, ते ह्याच बेसवर सांगतायत की त्या आडाळी MIDCमध्ये आज जी पायाभूत ज्या सुविधा होत्या त्या पूर्ण झालेल्या आहेत. येत्या 6 महिन्यामध्ये उद्योजक त्याकडे प्रत्यक्ष त्या ठिकाणी कामाला सुरुवात करणार आहे, याची चाहूल विरोधकांना लागलेली आहे. त्याचमुळे ते आज ठोस आश्वासन आपल्या याच्यामध्ये आश्वासन त्यांचा जाहीरनामा जो आहे त्याच्यामध्ये आश्वासन देत आहे. दुसरी गोष्ट, आपल्या आरोग्याचा प्रश्न त्यांनी जो मांडलेला आहे, आरोग्याच्या प्रश्नासंदर्भात आपल्या दोडामार्ग तालुक्यामध्ये दोडामार्ग ग्रामीण रुग्णालय जे होतं त्याचं उपजिल्हा रुग्णालयामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि उपजिल्हा रुग्णालयाची इमारत देखील या ठिकाणी भव्य दिव्य अशी इमारतीचं काम सुरू आहे. कुठलंही काम पूर्ण झाल्याशिवाय त्या ठिकाणी आरोग्य सेवा सुरू होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याचप्रमाणे आपल्या साटेली भेडशीमध्ये भव्य दिव्य असं प्राथमिक आरोग्य केंद्र त्या ठिकाणी सुरू आहे. त्या ठिकाणी जवळजवळ 100 ते 150 OPD या ठिकाणी दर दिवसाची असते. आज ही विरोधकांनी माहिती घ्यावी. या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यामध्ये अनेक जे वाडीजोड रस्ते आहेत हे दीपकभाईंच्या माध्यमातून, सन्मान्य रवी चव्हाण यांच्या माध्यमातून, तसेच नारायण राणे साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्यातून आज अनेक वाडीजोड रस्ते या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. तेरवण ते तेरवण मेढे रस्ता जवळजवळ 9 कोटीचा रस्ता आज मंजूर आहे, त्याचं काम सुद्धा सुरू होणार आहे. हेवाळ्यासारखा अगदी पावसाळ्यामध्ये संपर्क तुटणारं जे पूल होतं ते सुद्धा 5.5 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी दीपकभाईंच्या माध्यमातून ते मंजूर जाऊन पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर आज घोडगेवाडी पूल असेल, परमे पूल असेल, त्याचबरोबर आज या खोकरलमधील पूल आहे, अनेक आईमध्ये पूल आहे, असे कित्येक कोलझरमधील पूल आहे, असे कित्येक कामं कोट्यवधी रुपयाचा निधी आज 2.5 वर्षाच्या काळामध्ये दीपकभाईंच्या माध्यमातून, सन्माननीय पालकमंत्री रवी चव्हाण असतील यांच्या माध्यमातून आज दोडामार्ग तालुक्यामध्ये आलेला आहे. आणि असं एवढंच सगळं असून सुद्धा आपल्या तिलारीमध्ये आज जे काम चालू आहे. त्यामध्ये आज तिलारी बॅकवॉटरच्या साईडला जवळजवळ 1200 एकरमध्ये 50 वनौषधी कारखाने या ठिकाणी येणार आहे. त्या वनौषधी कारखान्यामध्ये स्थानिक युवकांनाच त्या ठिकाणी रोजगार, हजारो युवकांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अम्युजमेंट पार्क जे आहे ते तिलारीमध्ये होत आहे, त्याची निविदा प्रक्रियासुद्धा पूर्ण झालेली आहे. आणि अशा प्रकारच्या या सगळ्या गोष्टींवर डोळा ठेवून विरोधक जे आहेत, जे आज म्हणतायत की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे आरोग्याची सुविधा नाही, उद्योजक येणार नाही, उद्योग धंदे नसल्यामुळे युवक बेरोजगार आहे, पण येत्या 6 महिन्याच्या काळामध्ये सन्माननीय दीपकभाईंच्या माध्यमातून, पालकमंत्री रवी चव्हाण यांच्या माध्यमातून तसेच नारायण राणे साहेब यांच्या माध्यमातून हजारो युवकांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर आरोग्याची जी महत्त्वाची सुविधा आहे ती सुद्धा येत्या 6 महिन्यामध्ये योग्यरित्या सुरू होणार आहे. तरी मी या सर्व मतदारांना या ठिकाणी दोडामार्गमधल्या जाहीर आवाहन करेन की सन्माननीय दीपकभाईंचे हात आपण सर्वांनी बळकट करा आणि येत्या 20 तारीखला जे निवडणूक होत आहे त्या निवडणुकीला धनुष्यबाण या चिन्हावर आपण सर्वांनी बटन दाबून, समोरील बटन दाबून, धनुष्यबाण चिन्हावरच्या समोरील बटन दाबून दीपकभाईंना मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी आपण दोडामार्ग तालुक्यावासींनी निवडून द्या अशी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.